मोमोज तर आपण नेहमीच खातो, पण मार्केट सारखी मोमोजसोबत मिळणारी जी लाल chutney असते ना, ती घरी कशी बनवायची ते आज आपण पाहणार आहोत. आणि ही chutney बनवण्यासाठी खूप जास्त साहित्याची गरज लागत नाही, अगदी कमी साहित्यामध्ये ही chutney बनवून तयार होते आणि तीन ते चार दिवस आरामात टिकते. तर chutney बनवण्यासाठी मी इथे दोन लाल टोमॅटो घेतलेले आहेत, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आणि एक इंच आल्याचा तुकडा, चार ते पाच बेडगी मिरची आणि कोथिंबीरीचे देठं घेतलेले आहेत. आता सर्वप्रथम आपण ह्या बेडगी मिरचीचे देठं काढून याला मधोमध कापून यामधल्या सर्व बिया काढून घ्यायच्या आहेत. या ठिकाणी मी सर्व मिरचीमधील बिया काढून घेतलेल्या आहेत. आता यानंतर लसूण, अद्रक हे सगळं आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. यानंतर कोथिंबीरचे काड्या घेतलेल्या आहेत, त्याला चांगलं बारीक कट करून घेऊ. या ठिकाणी जे कोथिंबीरचे काड्या घेतो ते नेहमी कवळ्याच पाहून घ्यायचे आहेत. यानंतर टोमॅटोचे असे दोन भाग करून घ्यायचे आहेत. यानंतर हे सर्व एका पॅनमध्ये घालून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये हे टोमॅटो बुडतील इतपत पाणी घालायचं आहे. अगदी एक ग्लासभर पाणी पुरेसं आहे. पाण्याला चांगली उकळी आल्यानंतर यावरती झाकण ठेवून याला दहा ते पंधरा मिनटं शिजून घ्यायचं आहे. टोमॅटोचं साल अलगद निघेल इथपर्यंत आपल्याला हे शिजून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी टोमॅटोचं साल अगदी अलगद निघत आहे, म्हणजेच या ठिकाणी हे तयार आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊ आणि याला चांगलं स्मॅश करून घेऊया. आता हे सर्व थंड झाल्यानंतर याला मिक्सरमध्ये बारीक वाटून घेऊया. यासोबतच एक चमचा साखर घालू आणि याची चांगली प्युरी तयार करून घेऊ. आता यानंतर एका पॅनमध्ये एक चमचा तेल घालू आणि तेल गरम झाल्यानंतर हे वाटलेलं मिश्रण त्यामध्ये घालूया. आता याला न झाकता अगदी एकसारखं हलवत हे मिश्रण आपल्याला शिजून घ्यायचं आहे आणि हे थोडंसं शिजत आल्यानंतर यामध्ये एक चमचा रेड चिली सॉस, एक चमचा सोया सॉस, अर्धा चमचा लाल तिखट आणि चवीपुरतं मीठ घालून याला चांगलं मिक्स करून घेऊया. या ठिकाणी आपली ही मोमोजची chutney तयार आहे. तुम्ही याला कोणत्या पण मोमोजसोबत सर्व करू शकता. अगदी तीन ते चार दिवस ही chutney आरामात टिकते. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.